नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. समाजामध्ये आहे ना, आता कुठल्याही अगदी खालच्या स्तरापासून म्हणजे छोट्या गावापासून ते विद्यापीठातले प्राध्यापक असतील किंवा आणखीन संशोधक असतील, समाजशास्त्रज्ञ असतील, सध्या समाजामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याच्यावरती भाष्य करायला लागलेत. एक गृहस्थ मला भेटले एका गावात आणि ते म्हणाले, मराठा समाजाचं हे जे आंदोलन चालू आहे ना ते भटक्या विमुक्ताच्या विरोधात आहे. मला काही कळलंच नाही. हो, मी म्हणलं आत्तापर्यंत जे काही आंदोलन सुरू आहे माझ्या तरी ऐकण्यामध्ये म्हटलं कुठंच मराठा समाजाने कोणाचं तरी आरक्षण काढून आम्हाला द्या असं म्हणलेलं नाही. आम्हाला आरक्षण द्या, फक्त त्यांची मागणी आहे ते आम्हाला OBCमधनं द्या, कारण ही सोपी प्रोसिजर आहे. तुम्ही जे सांगतायत मग केंद्र सरकार अमुक ह्याला कितीतरी वर्ष लागतील, आम्हाला लवकर आरक्षण पाहिजे, आमच्या पिढ्या बरबाद व्हायला लागलेत, ही त्यांची मागणी आहे. ते म्हणाले, अहो सगळं ठीक आहे, पण त्या माणसाने जे एक मला लॉजिक सांगितलं ना, हे म्हणे हे तर तुम्हाला माहिती आहे की मराठा समाजाचं आंदोलन जे चालू आहे काय आहे की आम्हाला OBCतनं आरक्षण द्या. OBC समाज काय म्हणतोय की मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं असेल ते तुम्ही कुठूनही द्या, आमच्यातलं द्यायचं नाही. बरोबर. आता बघा, OBCमध्ये पूर्वी धनगर समाजाचा समावेश करण्यात आलेला होता, म्हणजे अजूनही आहे तो. त्या धनगर समाजाला असं वाटतं की खरं म्हणजे मूळ आम्ही भटके, म्हणजे ते मेंढरं घेऊन या गावावरून त्या गावाला जाणार, 4-4 6-6 महिने ते तिकडे राहणार. आणि धनगड आणि धनगर यात काही फरक नाही, धनगड आणि धनगर हे दोन्ही एकच आहेत आणि आम्ही भटके विमुक्त आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. कारण धनगडाला भटके विमुक्ताचं प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. आता त्यांची मागणी अशी आहे की शासनाने आम्हाला भटक्या विमुक्तांच्या सवलती द्याव्यात, त्यासाठीचे आंदोलन चालू आहेत. आता त्यांनी आंदोलन करायला लागल्यानंतर भटक्या विमुक्तातल्या 25 आदिवासी समाज, भटके विमुक्त म्हणजे आदिवासीमध्ये ती जी ST category आहे, 25 आमदारांनी आम्ही राजीनामा देऊ, आम्ही याला विरोध करू, आमच्यातला वाटा द्यायला ते तयार नाहीत. आता त्यांनी कसं लावलं माहिती आहे लॉजिक हे गणितामध्ये ए गोज टू बी, शाळेमध्ये शिकवलं बघा, A goes to B, B goes to C and C goes to D.
It means A goes to D. हे गोज टू जसं आहे it effect समजो, म्हणजे आता उदाहरणार्थ असं समजा, A effects on B, B effects on C and C effects on D, then A effects on D. हे त्याचं लॉजिक होतं. या सगळ्याची परिणती काय होते आहे की आदिवासी समाजाचे आमदार आम्ही राजीनामा देऊ अशी भूमिका घेत आहेत, ते असंतोष आहेत. त्यामुळं मराठा समाजाच्या आंदोलनामुळे थेट आदिवासी समाजातल्या लोकांवरती परिणाम होतो आहे. काय बघा ना, किती विचित्र विषय आणि लॉजिक जो तो आपापल्या स्तरावरती लावतोय. समाजामध्ये आत्ता आजपर्यंत दरवेळेला निवडणुकीच्या वेळेला लोकांच्या मागण्या असतात, आंदोलनं सुरू असतात. पहिल्यांदा असं असेल की या निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे लोकसभेला आपण बघितलं काय झालं, पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हे जे सगळ्या गोष्टी सुरू आहेत, आदिवासी कोळी समाजाचं आंदोलन चालू आहे, किती जण आहेत, प्रत्येक जण मग आपापले विषय घेऊन तो उठतोय आणि समाजामध्ये एक अस्वस्थपणा आहे. समाजात कुठल्याही मंडळींना स्थिरत्व नाही आहे. त्यांना असं वाटतं आम्ही असुरक्षित आहोत, आमच्याकडे म्हणजे शासनाचं लक्ष नाही आहे, आम्हाला सावत्रपणाची वागणूक दिली जाते आहे. असं म्हणजे समाजातला कुठलाही एक घटक हा समाधानी नाही आहे. हे खरं म्हणजे समाधानी नसणं हे एक प्रगतीचं लक्षण आहे असं म्हटलं जातं, कारण तुम्ही समाधानी आहात म्हटलं मग पुढचे पावलं टाकत नाही आहेत. त्यामुळे मागण्या तर असतात, मागण्या ह्या मागितल्या पाहिजेत, एक स्टेप झाली की पुन्हा पुढची स्टेप जायला पाहिजे. पण आता असं नाही आहे, सगळ्यांना आत्ताच पाहिजे, आमच्या मागण्या 100% पूर्ण व्हायला पाहिजेत, नाहीतर बघून घेऊ. भाषा ही बघून घेऊची होती आहे. ह्या बघून घेऊमध्ये जे एक वैरत्व निर्माण होतं आहे आणि त्यातनंच मोठी समस्या निर्माण होती आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावोगावी कुठल्याही ठिकाणी बघा, विभागांमध्ये, अगदी शासकीय कार्यालयामध्ये एकमेकांबद्दल एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला जात आहे. एकोपा, एकसंघपणा हे शब्द आता विरून चाललेले आहेत. हे फक्त भाषणात वापरायचे, प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये या गोष्टी काही दिसत नाही आहेत. आणि जो तो मग आपल्या मागण्या विषयासाठी इतरांना दोष देतो आहे. आणि त्यामुळेच हा प्रश्नाचा जो गुंता आहे ना, विक्रम आणि वेताळच्या कथेप्रमाणे, म्हणजे त्या विक्रमाला तो वेताळ सगळे प्रश्न विचारत असतो आणि पुन्हा तो मानगुटीवरती वेताळ बसतो ना, तसं आपल्या समाजामध्ये हा आरक्षणाचा हा जो प्रश्न आहे ना, जो कोणी सरकार असेल, कुठलाही कोणाचंही असू दे, त्यांच्या मानगुटीवरती हा प्रश्न कायमचा बसलेला असणार. हे जरी भले आम्ही सत्तेत आलो तर असं करू असं जरी म्हणत असले तरी प्रश्नांचा गुंता म्हणावा तेवढा सोपा नाही की जो सोडवता येईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.